आई, अगं साथी काय झाली आणि अकल?
काय रे बा? रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. सोबतीला मी पाटलाला घेते, सोबतीला मी सगळे माझे बांधवला नेते.
सोबतीला
मुंबईला नेते, आरक्षण घेऊन घेऊन येते.
मुख्यमंत्र्याकडे जाते, आरक्षण घेऊन येते.
वादा.
मुख्यमंत्र्याकडे जाते, आरक्षण.
आरक्षण घेऊन येते. मग आपल्या चांगलं आहे त्या मुख्यमंत्र्याला, ते आरक्षण देत नसेल तो भाड्या, तर त्याला म्हणा तुझ्या बायकोचा पहिले पदर सांभाळ, नंतर मग आम्हाला आरक्षण दे म्हणा.
सांगा बाई, काय सांगणे? हा हा. अरे बापरे, म्हणजे पदर पण घ्यायना ना आरक्षण पण द्यायना.
हा, आरक्षण पण द्याय ना.
अमृताबाई, तुम्ही पहिले पदर घ्या, महाराष्ट्राची संस्कृती जपा आणि मराठ्यांना आरक्षण पण द्या.
हा, आणि म्हणाला हा मग
आईने बी पदर घेतले आपल्या.
आपली आई संस्कृत आहे.
पया म्या परत म्या न पदर बी घातला आणि माझ्या नवऱ्याचा नावाचा एवढा मोठा बुक्का पण लावून आले आणि बुक्का बी नाही लावला आणि आरक्षण आता घेऊन बी जाणार.
लावला.
एवढ्या मोठ्या घरून भाकरी बांधून आणले, सगळ्या सगळ्याला देणार, उरले सुरले मी बी खाणार, आरक्षण घेऊनच जाणार.
हा.
बाबा.